फरीदाबाद मॉड्यूल संदर्भात डॉक्टर शाहिना अटकेत आहे. जैशसाठी भारतामध्ये महिला भरती करण्याची जबाबदारी शाहिनावर सोपवण्यात आलेली होती. जमामुल मोमिनात जैशची महिला विंग आहे. भारतातील जमाम उल मोमिनातची शाहीन ही प्रमुख आहे. सादिया अझहर ही जैशच्या महिला विंगची प्रमुख आहे. दहशतवादी मसूद अझहरची बहीण सादिया अझहर, सादिया अझहरचा पती कंदहार अपहरणाचा मास्टर माइंड होता. तर आताची ही महत्वाची बातमी, दिल्ली स्फोटा प्रकरणी एक महत्वाची बातमी समोर आलेली आहे. फरीदाबाद मॉड्यूल संदर्भात डॉक्टर शाहीन अटकेमध्ये आहे, तिला अटक करण्यात आलेली आहे. तर जैशसाठी भारतामध्ये महिला भरती करण्याची जबाबदारी तिच्यावर सोपवण्यात आली होती. डॉक्टर शाहीन शाहिद जैशच्या जमाम उल मोमिनातची भारतातील प्रमुख आहे. भारतामध्ये महिला दहशतवाद्यांची भरती करण्याची शाहीनवर जबाबदारी सोपवण्यात आली. जमाम उल मोमिनात जैशची ही महिला विंग आहे. सादिया अझहर ही जैशच्या महिला विंगची प्रमुख आहे. दहशतवादी मसूद अझहर याची बहीण म्हणजेच सादिया अझहर. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आमच्यासोबत प्रतिनिधी उर्वशी खोना जोडल्या गेलेल्या आहेत. उर्वशी, दिल्ली स्फोटासंदर्भात एक महत्वाची बातमी, फरीदाबाद मॉड्यूल संदर्भामध्ये डॉक्टर शाहिना हिला अटक करण्यात आलेली आहे आणि तिच्यावर भारतामध्ये महिला भरती करण्याची देखील जबाबदारी सोपवण्यात आली होती. काय महत्वाची अपडेट्स आहे?
नक्कीच डॉक्टर शाहीन शाहिद जिला अरेस्ट करण्यात आला आहे, जिला अटक करण्यात आला आहे, तिच्यावरती पूर्ण भारताची ही जैश ए मोहम्मदची महिला विंग म्हणजेच जमात उल मोमिनात त्याची जबाबदारी दिली गेली होती. त्याचं रिक्रुटमेंट प्रोसेस कसं करायचं आणि काय करायचं त्याची जबाबदारी हिला डॉक्टर शाहीन शाहिदला दिली गेली होती. आता तिला जेव्हा अटक करण्यात आलं आहे तेव्हा तिच्याबरोबर विचारपूस केलं जाणार आणि नेमकं काय काय एक कनेक्शन निघतं तेही समजण्यात येणार आहे. मसूद अझहर ज्याला घेऊन एक जे ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस ज्या प्रकाराने एक डेथ झाली आहे, ज्याचा खात्मा करण्यात आला आहे इंडियन सिक्युरिटी एजन्सीजकडून, इंडियन मिलिटरी फोर्सेसकडून, त्यानंतर हा कुठे ना कुठे एक रिव्हेंज असा हे अटॅक होता का हेही बघण्याचा अँगल सध्या शोधण्यात इन्व्हेस्टिगेशन करती आहे. पण मुळात आता जे एक महत्त्वाची माहिती जी येते आहे ते म्हणजे फरीदाबादमधून जी अटक झाली आहे डॉक्टर शाहीन शाहिद, तिला महिला विंग रिक्रुटमेंटची जी आहे हेड बनवण्यात आलेलं आणि तिला इथे रिक्रुटमेंट करायला पाठवलं गेलेलं होतं. नेमकं सगळ्या कोणत्या अशा एजन्सीज आहेत, कोणत्या अशा महिला आहेत जे सक्रिय आहेत या सगळ्या दहशतवादी हल्ला वगैरे वेगळ्या सगळ्या गोष्टींच्या अनुसार आणि तसं त्यांची रिक्रुटमेंट झाली होती असं समजून येत आहे. आपल्याला हेही सुद्धा माहिती आहे की मसूद अझहर यांची जी बहीण आहे ती म्हणजे सदिया अझहर या पाकिस्तानच्या या महिला विंगच्या प्रमुख पदावर आहेत आणि तसंच इथे प्रमुख पदावर डॉक्टर शाहीन शाहीदला केलं गेलं होतं. सदिया अझहर आणि पती युसुफ अझहर हे जे आहे तेही कंदहार हायजॅक प्रकरणात कुठे ना कुठे त्यांचं नाव होतं हेही समजून येत आहे. तर आता सध्याची महत्त्वाची बातमी आहे डॉक्टर शाहीन शाहीदच्या संदर्भात. एक अजून दुसरी ब्रेकिंग आपल्याला सांगायला मिळते, अपडेट ऑन ग्राउंड जे आपल्याला कळत आहे ते म्हणजे गुप्तचर यंत्रणाच्या सूत्रांकडून एक मोठा खुलासा हे आला आहे.
उर्वशी, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवतीये. आणि त्या स्फोटासंदर्भातच राजनाथ सिंह यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. पुन्हा एकदा आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडे जाणार आहोत. उर्वशी, राजनाथ सिंह बोलत होते, या संदर्भात त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. या संपूर्ण घटनेचा तपास केला जातो आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल आणि त्यांना शिक्षा मिळेल असं राजनाथ सिंह यांनी म्हटलेलं आहे.
नक्कीच राजनाथ सिंग म्हणजे ही दुसरी मोठी स्टेटमेंट आली आहे सरकारकडून. पहिली स्टेटमेंट जी आली होती ती काल रात्र आलेली, जेव्हा स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी ती स्टेटमेंट रिलीज केलेली. आज मात्र रक्षामंत्री राजनाथ सिंग यांनी स्टेटमेंट दिली आणि त्यांनी सांगितलं की कशा प्रकाराने आपलं भारताला त्यांच्या फोर्सेसवरती कुठे ना कुठे विश्वास आहे आणि तसंच जे दोषी आहेत त्यांना नक्कीच मोठी सजा मिळणार. कालपासून इनफॅक्ट आपण पण झी 24 तासवर हे डिस्कस करतोय की कशा प्रकाराने ऑपरेशन सिंदूर घडलं गेलं आणि त्यानंतर भारताने खूप मोठी स्टेटमेंट दिलेली की कोणती पण ॲक्शन जर झाली, कोणतं पण कुठे पण काहीही हल्ला झाला तर तो ॲक्ट ऑफ टेरर मानला जाणार, हे नेमकं तेव्हाच सांगितलं गेलेलं. आणि आज सुद्धा जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भूटानसाठी निघाले तेव्हा त्यांनी सगळ्या एजन्सीज कडून सगळ्या स्टॉक ऑफ सिच्युएशनचं स्टॉक करून नंतर जे आहे हेच सांगण्यात आलं की आज पण भारत त्याच स्टेटमेंटवर जुडलेला आहे की कोणताही हल्ला किंवा कोणतीही ॲक्शन ऑन ग्राउंड दिसली तर ती ॲक्ट ऑफ टेरर मानली जाणार. आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणावर वेगळ्या वेगळ्या बैठकी सुद्धा होत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या निवासस्थानी आपल्याला समजून येत आहे की NSGचे जे चीफ आहेत ते सुद्धा पोहोचले आहेत. NIAचे जे चीफ, NSGचे जे DG आहेत भुगू श्रीनिवास ते पोहोचले आहेत. आणि तसंच NIAचे सिनियर अधिकारी इथे सध्या लाल किल्ल्याच्या ब्लास्ट या जागेवर पोहोचले आहेत. दुसरं एक सूत्रांकडून दिल्ली स्फोटला घेऊन एक माहिती जी समजून येते इंटेलिजन्स एजन्सीजच्या सूत्रांकडून, ती म्हणजे i20 कारची जी मुवमेंट आहे ती 10 नोव्हेंबर म्हणजेच कालच्या दिवशी रोजी सकाळी 8:15 वाजता जी बदरपूर टोलला पास होताना दिसलेली आणि त्यातूनच दिल्लीत त्याची एंट्री झाली. 8:20 ही कार जी आहे ओखला इंडस्ट्रीयल एरियाजवळ एका पेट्रोल पंपावर दिसली आहे आणि दुपारी 3:19 वाजता ही कार लाल किल्ल्याच्या परिसरात पार्किंग एरियामध्ये दाखल झाली आहे, जिथे सध्या आपण आहोत. इथे संध्याकाळी अंदाजे 6 वाजता ही कार पार्किंगमधून बाहेर पडताना दिसली आणि नंतर पुढे जी आहे i20 car याशिवाय दर्यागंज, काश्मीरी गेट आणि सुनहरी मस्जिद या परिसरात सुद्धा पाहायला मिळाली आहे, हेही समजून येत आहे. म्हणून वेगळ्या वेगळ्या ज्या मुवमेंट्स ट्रॅक केले जात आहेत आणि पूर्ण एक मॅपिंग केली जाते, ही कार कुठून कुठून पास झाली आणि त्याच संदर्भात लोकांशी बोललं जात आहे.
हो
महत्त्वाची म्हणजे आता जी बैठक सुरू आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या इथे, जिथे सगळ्या डिरेक्टर लेवल आणि DG लेवलच्या ऑफिशियल्स पोहोचलेत, सगळ्या महत्त्वाच्या सिक्युरिटी एजन्सीजचे, आणि तसंच भारताची ही स्टेटमेंट की कोणतंही ॲक्शन किंवा कोणतंही मुवमेंट ऑन ग्राउंड समोरच्या किंवा दहशतवाद्यांकडून दिसलं तर ते ॲक्ट ऑफ टेरर मानलं जाणार.
हो, नक्कीच. आता उर्वशी, या सगळ्या घडामोडींकडे आपल्याला असंच लक्ष असणार आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर दिल्ली स्फोट प्रकरणामध्ये महत्त्वाच्या अपडेट समोर येऊ लागलेल्या आहेत. एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली होती, शाहीन हिला अटक करण्यात आलेली होती आणि त्यामुळे तिच्या चौकशीमधून काय समोर येते हे देखील पाहावं लागणार आहे.
Zee 24 Taas.